गुरुवार माधवबाबा इंगोले यांची दिंडी क्रमांक एकशे तीन मागं आहे आपल्या. सध्या जेजुरीहून निघाल्याच्या नंतर वाल्ह्याच्या दिशेनं दिंडीचा प्रवास सुरू आहे आणि दिंडीमध्ये भजन, अतिशय गोड असं भजन या ठिकाणी सुरू आहे. हे बघा, सगळे भक्त भजनाच्या आनंदामध्ये. हा घाट आहे जेजुरीचा, जेजुरी आणि वाल्हेच्या मधात मधला हा घाट आहे. या घाटानं हे सर्व सध्या दिंड्या चाललेल्या आहेत. माऊलीची पालखी पुढे गेलेली आहे आणि थोड्या वेळात आता पाच किलोमीटर साधारणतः वाल्हे राहिलेलं आहे. वाल्हेला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आजचा दिंडीचा मुक्काम आहे. आळंदी ते पुणे पहिला मुक्काम, पुणे ते सासवड दुसरा मुक्काम, सासवड ते जेजुरी तिसरा मुक्काम आणि जेजुरीचे वाल्हे असा हा चौथा मुक्काम आहे आजचा. आणि त्या दिशेने आता दिंडीची वाटचाल सुरू आहे. माधवबाबा इंगोले यांची दिंडी क्रमांक एकशे तीन. आता या दिंडीचा प्रवास चालू आहे वाल्ह्याच्या दिशेनं. आता आम्ही वाल्ह्याला जाऊनच आजचा माऊलीचा मुक्काम आहे, तिथेच मुक्काम करणार आहे. म्हणा भजन म्हणा, आता होते आपलं सुरू.
जेजुरीच्या घाटामधून दिंडीची वाटचाल सुरू आहे आणि
आणि दिंडीमध्ये अति छान असं भजन सुरू आहे. अशा पद्धतीनं प्रवास असतो, याला म्हणतात दिंडी. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये आनंद घेत आज आम्ही चाललेलो आहोत. बस.
आले.